असंख्य योन्यांमधून मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिलं पाहिजे. यातही स्त्री जन्म मिळणे हे आणखीन भाग्याचे, कारण स्त्रीमध्ये ममत्व असते, पिढ्या घडविण्याची ताकद असते. दुधात मिसळलेले पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो. तसेच आपणही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावे, असे मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी, कुशावर्ता गीते, प्राध्यापक ज्योत्स्ना एकबोटे यांना नर्हे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे, अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंस सद्गुरू स्वामी, जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी, तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाहक प्राध्यापक डॉक्टर निवेदिता एकबोटे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, साडी चोळी, पुणेरी पगडी असं पुरस्काराचं स्वरूप होतं. संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.
आई विना भिकारी. आणि त्याच्यामुळं मी आईला मी कार्यक्रम या वाढदिवसाच्या तिला मनापासून त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड आयुष्य त्या ठिकाणी लाभो आणि आपण सगळ्यांनी आपण एकच त्या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक प्रण करूया की आपल्या महाराष्ट्रामधले सगळेच्या सगळे त्या ठिकाणी जेवढे वृद्धाश्रम आहेत ते बंद पडले पाहिजेत. प्रत्येकाने आपल्या आईबापांना त्या ठिकाणी सांभाळलं पाहिजे. त्यांचा मान आणि सन्मान हा त्या ठिकाणी राखणं हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती गरजेचं आहे, कारण त्यांचे आशीर्वाद, त्यांच्यासारखा निस्वार्थी माणूस आयुष्यामध्ये कधी कुणी येऊ शकत नाही. माझं वय कमी आहे, मला अनुभव जरी कमी असेल तरी जेवढं काही मी मागच्या 15 वर्षामध्ये समाजामध्ये फिरतोय, अनेक लोक फक्त तुमच्याकडे नाव आणि पैसा आणि खुर्ची म्हणून तुमच्याकडे येतात, परंतु दोनच लोक निस्वार्थपणानं तुमच्याकडे बघत असतात, ते म्हणजे आई आणि बाप. आणि त्याच्यामुळे त्यांना न विसरता आपण त्या ठिकाणी स्वतःचं आयुष्य घडवावं हीच आशा आणि अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना माझी विनंती मान देऊन आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.